Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज इथे क्लायमेट जरा असं रेनी सीझनमध्ये कसं क्लायमेट असतं तसं क्लायमेट झालेलं आहे. म्हणजे चक्क विजा गडगडत आहे. प्रशांतजी गेले ॲज ऑलवेज. कामं माझे सगळे पेंडिंग आहे, माझ्या अवतारावरून तुम्हाला दिसतच असेल. तर इतकं छान असं मस्त पाऊस पडणार असल्यानंतर कसं वातावरण होतं तसं, आणि विजा गडगडायचा आवाज देखील येतोय. म्हटलं अरे बापरे म्हणजे आता पाऊस पडेल असं झालंच आहे, पडेलच. आणि इतकं गरम होतं, इतकं गरम होतंय की प्रमाण सोडून. आणि प्रशांतजींना तर खूपच गरम होतं. आधी तर खूप व्हायचं, म्हणजे कुठं कंटिन्यू त्यांना घाम येत राहायचा, कंटिन्यू खूप स्वेटिंग व्हायचं. पण जेव्हा त्यांना अटॅक येऊन गेला का पुन्हा स्टॉक, म्हणजे अटॅकनंतर ते जे स्वेटिंग होणं आहे ते कमी झालं बऱ्यापैकी. पण आता इथे एवढं हीट आहे की त्यांना गरम होतंच. तर ते नाश्ता वगैरे सगळं बेडरूममध्ये मी त्या टेबलच्या तिथे चेअर ठेवून देते, कारण की ते बाहेर बसूच शकत नाही, इतकं गरम होतं. तर ते बेडरूममध्येच टेबलच्या तिथे चेअर ठेवून ब्रेकफास्ट करतात. तुम्ही ऐकलं असेल किती जोरात वीज कडकडली आणि पावसाचे पूर्ण चान्सेस आहे, पाऊस होणार आहे असं वाटतंय. कोण म्हणेल की उन्हाळा आहे. चला मला आता कामं आवरून घ्यायचे घरामधले. माझ्या मते कामांचं असं असतं, काम जर करण्याची इच्छा असेल, आवड असेल, करायचं असेल तर काम असतं. परंतु जर काम करायची इच्छा नसेल, काम करायला आवडत नसेल तर काहीच काम नसतं, नाही का? आपण जर ठरवलं की नाही मला काम करायचं आहे, आणि तुम्ही माझ्या मैत्रिणी ज्या मला रोज बघता तुम्हाला कल्पना आहे, मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंच आहोत इथं. लग्नानंतर 11 महिन्यात मी मुलाला जन्म दिला आणि तेव्हापासून तर आता 6-7 महिन्यापर्यंत, म्हणजे लास्टचे 6-7 महिन्यापर्यंत सगळं कुटुंब आम्ही बरोबर होतो. थोडंफार कधी इकडे तिकडे जाणं येणं व्हायचं. परंतु जसं डिसेंबरमध्ये मी ठाण्यावरून सामान शिफ्ट करून इथे आले हैदराबादला, तशी मी इथेच आहे. मध्ये ॲनिव्हर्सरी होती 2 नोव्हेंबरला, तेव्हा प्रशांतजी माझे मिस्टर आणि मी आम्ही गेलो होतो सिन्नर, जे की माझं माहेर आहे. आणि मला बोलून 5 मिनटं झाले आणि मध्ये मला पावसाचा आवाज यायला लागला. हे बघा, तुम्हाला आवाज येतोय की नाही, पण खाली बघून कळेल की पाऊस पडतोय लिटरली. सध्या मोसमचं काय चाललंय आपण काहीच सांगू शकत नाही. ऊन तर नाही आहे, त्याच्यामुळे असं काही गाणं वगैरे नाही म्हणू शकत की उन्हात पाऊस पडतो आणि ढग्या डोंगर रडतो, असं ऊन तसं नाही आहे. परंतु बघा एप्रिलमध्ये पाऊस पडतोय.
जसं की बऱ्याचदा बऱ्याच लोकांच्या तोंडून आपण असं ऐकतो की टाईमच नाही आहे, टाईमच नाही आहे, टाईमच नाही आहे. परंतु मला असं वाटतं टायमाचं असं असतं, एखाद्या गोष्टीसाठी आपल्याला जर टाईम काढायचा मनापासून इच्छा असली तर टाईम निघतोच, नाही का? तर आपली इच्छा असणं गरजेचं आहे, मग ती गोष्ट कुठलीही असो. आता हेच घ्या ना की मला काही काम नाही आहे. परमेश्वर कृपेने लग्नानंतर माझ्या घरामध्ये कामासाठी हाऊस हेल्पर होत्या. त्या गोष्टीलाही मी प्रचंड विरोध करण्याचा प्रयत्न केला, कारण की जन्माला आल्यापासून आपण जन्माला येताच काम करायला नाही लागत, पण जशी काम करण्याजोगी झाले तसं आईवडिलांच्या घरी काम करायची सवय होती. शेतकरी कुटुंबात माझा जन्म झाला, 6 बहिणी, 2 भाऊ, आईवडील, बरंच मोठं असं आमचं कुटुंब. घरातली कामं, शेतातली कामं, सगळ्या कामांची सवय होती. आणि लग्नानंतर तर आम्ही दोघंच राहत होतो, त्यातही घरकामाला बाई. तर मला असं वाटायचं की नाही बुवा, मी करेल काम, आणि कामाची मला आवडही होती. परंतु मिस्टरांना ते मान्य नव्हतं. माहीत नाही आता तुमच्यापैकी काही मैत्रिणी विश्वास ठेवतील की नाही, पण अक्षरशः ह्या विषयावरनं भांडणं व्हायचे आणि ते भांडणं माझ्या माहेरपर्यंत आले. आणि वडिलांनी सांगितलं, बाई तुझ्या बापाच्या झोळीमध्ये कुठे धोंडा पडतोय, त्यांना परवडतं, त्यांनी बाई लावली आहे, जाऊ दे म्हणे. म्हटलं ठीक आहे. पण दुर्दैवाने मध्ये आला 2-3 वर्षापूर्वी कोविड, आणि कोविडमध्ये मी काय माझ्यासारखे हजारो लाखो मैत्रिणी ज्यांची कामाची सवय मोडली होती किंवा कामाची सवयच नव्हती कधी, तर परिस्थितीने आपल्याला सर्वांना आपली कामं करायला लागली. तर तशीही मीच कोविडमध्ये मी पण माझे घरातले कामं करायला लागले. हे बघा किती छान प्रशांतजींचं कपाट मी इथे सेट केलं. हे जे काय मी कामं करते ते कामं करता करताच तुम्हाला थोडक्यात सांगतेही आहे. तर नंतर जी काम करण्याची इच्छा झाली, तर मला काम करण्याची आवड असल्यामुळे आता मला असं वाटतं की नाही नाही, सगळं काम मला माझ्या घरातलं मीच करेल. आणि माझ्यासारखा गैरसमज आपल्यापैकी बऱ्याच सगळ्यांनाच असतो, मी असं म्हणेल की मी जेवढं स्वच्छ काम करू शकते तेवढं कोणीच करू शकत नाही, असं आपल्याला प्रत्येकीला वाटत असतं, नाही का? तर कामाची सवय झाल्यामुळे आणि आता इथे दोघंच आहोत, मिस्टर सकाळी चालले जातात, दिवसभर मी एकटी, आणि इथेही जर सगळ्या कामांसाठी हेल्पर लावू तर मग मी करू काय ना? तुम्ही तर बघतातच, तुम्ही रेग्युलर बघतात तर तुम्हाला कल्पना असेल, एक्सरसाइज सुरू केली आणि हेल्थ इश्यू झाला की परत माझी एक्सरसाइज बंद होऊन जाते. जसं की मला बॅकचा इश्यू आहे, ज्या मैत्रिणींना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. आणि मग माझं वर्कआउट बंद होऊन जातं, जसं की गेले 1.5-1 महिन्यापासून बंद आहे असं म्हणावं लागेल. त्यात मी काही कामही नाही करणार तर मग काय होईल माझं?
आणि लवकरच माझं बरंचसं वजन वाढणार आहे, कारण की माहीत नाही मला हल्ली प्रचंड भूक लागते. म्हणजे जिथे मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलं पण आहे बघा की 12 वाजेपर्यंत मी ते स्मूदीसुद्धा घेत नव्हते किंवा माझा फर्स्ट ड्रिंकसुद्धा घेत नव्हते. आत्ता वाजले 12 आणि लिटरली माझं लंच झालं. प्रसंजींना बटाट्याची सुक्की भाजी कांदा घालून खूप छान दिली डब्याला. आणि आता मी सकाळ संध्याकाळ दोन्ही जेवणामध्ये हे घेत आहे. हे काय ओळखा ओळखा, तुम्ही माझे रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही ओळखाल की या बरणीमध्ये काय आहे. तर त्याच्यामुळे जेवण करायला इतकी मजा येते आणि मी सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेच्या जेवणामध्ये चमचा भरते घेते जेवणाबरोबर. आणि काम करत असलं की भूक जास्तच लागते. तर चला, 12 वाजता माझं लंच झालं. आज आंघोळ सगळ्या घराची क्लिनिंग झाल्यानंतर होईल. तर मी इथलेही कर्टन काढले, डायनिंग एरियामध्ये जे बाल्कनीच्या साईडला मोठे मोठे कर्टन आहे तेही काढले आणि सर्फच्या पाण्यात भिजवले. आता ते कर्टन धुवून घेते मी. पाऊस थोडासाच पडला 2-1 मिनटं आणि नंतर थांबला.
माझी बाल्कनी आज कर्टनने फुल, सगळे घरातले सगळे कर्टन. त्या दिवशी फक्त हॉलच्या विंडोचे धुतले होते. कसं दिसतंय बघा बाहेरच्या लाईटमुळे हे व्हाईट व्हाईट. तर सगळे कर्टन मी हँड वॉश हाताने धुवून काढले. जस्ट असे स्वच्छ पाणी निघेपर्यंत पाण्यातून काढत राहते 5-6 वेळेस, कारण त्याच्यामध्ये काय घाण आहे ना, घरात लहान मुलं आहे की कोणी कर्टनला हात लावतंय की काय, तर जस्ट धूळ आहे ना. तर जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही मी ते डुबवत राहते पाण्यामध्ये, खंगाळणं ज्याला म्हणता, 4-5-6 पाण्यात, आणि टाकून दिले पाण्यात, वाळत टाकून दिले पाण्यात नाही. जसं की मी तुम्हाला नेहमीच ही गोष्ट सांगते, माझ्या आवडीचं काम म्हणाल तर स्वच्छता, साफसफाई. आणि आपल्याला सगळ्यांनाच या गोष्टीची कल्पना आहे, जिथे स्वच्छता राहते तिथे लक्ष्मी वास करते, नाही का? तर आपल्या घरातला प्रत्येक काना कोपरा हा स्वच्छ असला पाहिजे. आणि आम्ही हैदराबादमध्ये सध्या कामाच्या निमित्ताने आलेलो आहोत. मिस्टरांचं सिव्हिल वर्क इथे चालू आहे आणि ज्या कंपनीचं सिव्हिल वर्क ते करताय त्या कंपनीने आम्हाला हे अकोमोडेशन दिलेलं आहे. परंतु मी कधीच हा विचार करत नाही की आता आपण ठराविक काळापर्यंतच ह्या घरात आहे आणि मग इतका काय जीव घालायचा बुवा आणि वरवर आवरा आणि जाऊ द्या, आहे तसं आहे, असं मी कधीच करत नाही. इव्हन मला याविषयी टोमणेसुद्धा मारण्यात आले. म्हणजे माझ्याकडे ज्या हाऊस हेल्पर होत्या नाशिकला, म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की बापरे, हे ताईंचं भाड्याचं घर आहे तेव्हा ह्या असं करता, तर स्वतःचं राहील तेव्हा ह्या काय करतील, स्वतःचं असतं तर काय केलं असतं बुवा, असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे मी इतकं घराच्या प्रत्येक काण्या कोपऱ्याकडे लक्ष देते. असं नाही की मी फक्त हॉलमध्येच क्लिनिंग ठेवते. बऱ्याच घरांमध्ये माझ्या असं बघण्यात आलं आहे, हॉल खूप छान असतो, सगळं एकदम व्यवस्थित ठेवलेलं असतं, परंतु मध्ये एंटर केली घरांमध्ये, बेडरूममध्ये वगैरे, तर अस्ताव्यस्त असतं बुवा घर असं. आता काही घरांमध्ये लहान मुलं असतात, ठरवूनही तेवढी पाहिजे तेवढी स्वच्छता ठेवता येत नाही किंवा व्यवस्थित मेंटेन ठेवता येत नाही. पण माझ्या केसमध्ये तसं नाही आहे ना, मी एकटीच आहे आणि घरामध्ये कामही कमी आहे, माणसंही कमी आहे, तर आपला वेळ फालतू गोष्टींमध्ये वाया घालण्यापेक्षा कामात वेळ घालवणं मला खूप आवडतं. ही सफाई माझी म्हणजे 3 आठवडे मला खूप होतात घरातली माझी प्रत्येक वस्तू जागेवरून सरकवायला, जी माझ्याकडून सरकवली जाऊ शकते त्या गोष्टीला मला 3 आठवडे खूप होतात. प्रत्येक 3 आठवड्यानंतर माझ्या घरातल्या वस्तूंची अशी मी सरकवा सरकव करते. आणि पूर्वी तर मी दर संडेला या गोष्टी करायची, जे की आता मी थोडंसं लांबवलं आहे हेल्थ इश्यूमुळे म्हणा, जे पण काही कारण आहे, तर लांबवलं आहे सध्या ते.
आणि झाली माझी सगळी साफसफाई करून आणि मी आत्ता आंघोळ केली आणि लिटरली आत्ता संध्याकाळचे 4 वाजत आले. खूप डीप मी क्लिनिंग केलं, एकदम सगळे एक एक वस्तू मी क्लीन केली. ते आवरण्यामध्ये सगळं संध्याकाळ होऊन गेली, सगळं काही शूट घेत बसली नाही, नाही का. साफसफाई काय आपण सगळ्या बायका सारख्याच करतो, मग ते कॅमेरा लावा, शूट घ्या, त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. लास्ट मंथ मी तुमच्याशी शेअर केलं होतं, महिन्यात नाही एकदा मी असं माझं घर एकदम डीप क्लीन करत असते, एकदम म्हणजे हे टेबल वगैरे सगळं सरकवून, हा टेबल खालून असं जाळं फार थोडंफार लागलेलंच असतं, चेअर वगैरे कुशन सगळं काढून, घरामध्ये जे पण वुडवर्क झालेलं आहे ते सगळं वुडवर्क क्लीन केलं. आणि जेवढं जेवढं मला शक्य आहे तेवढं जेवढं चुकून काही राहून गेलं का पण मला असं वाटतं अरे हे राहिलं. जसं की आता हे कपाट माझ्याकडनं सरकवणं शक्य नाही, हे तरी तसं रिकामं आहे म्हणा, पण ते रिकामही खूप हेवी आहे आणि त्याच्या मागे काही एवढी घाण पण नाही, कारण हे रूम बंदच असतं, रूम बंद असतं, त्याच्यामुळे धूळ वगैरे होण्याचं, घाण होण्याचं काही कारणच नाही. त्या बेडवर बऱ्याच वस्तू काढल्या आहे, सॉर्टिंग चालू आहे जरा, कपड्यांचं म्हणा, वस्तूंचं म्हणा, ते कशासाठी ते तुम्हाला कळेलच. आणि इथल्या आता बऱ्याचशा वस्तू मी कमी केल्या, जसे की फ्लावर्स, प्लांट्स वगैरे. पण हेच की हे सगळं मार्बल, विंडो, सोफा, सगळं सगळं A to Z असं क्लीन केलं आणि खूप छान फील होतंय, खूप मस्त फील होतंय. ॲज ऑलवेज जेव्हाही मी घर आवरते मला खूप छान वाटतं, खूप फ्रेश फील होतं. आजचं वातावरणही बाहेर छान आहे, थंडगार आहे. करीनाचा इतक्यात फोन आला होता, ती पण बोलली की खूप दिवसानंतर असं पावसाळी वातावरण झालंय म्हणे, खूप थंड हवा सुटली, खूप गरम होतंय तिला तिथे. तिचे पप्पा सांगताय AC घे, कूलर घे, काय हो हो म्हणते नुसती. क्लीन बघा, असं वाटतं तरी का आता ग्लास बंद आहे हं, परंतु पूर्ण कॉलिनने क्लीन केले मी हे ग्लास आणि टिश्यू पेपरने असं पुसले, त्याच्यामुळे असं वाटतं तरी की मध्ये ग्लास आहे असं, इतके छान क्लीन झाले. फ्लावर पॉटची ही फ्लावर्स हे खूप डेलिकेट आहे, असं वाटतं की धुवून धुवून म्हणजे असं खराब आहे बघा, हे बघा, आता इथे कसं एक पडलं. प्रशांतजींची रोज सारखी एक पेयर माझी धुवून इथे आता हे निघालं, लावून देईल मी त्याला. तर मग ते सुद्धा मी वॉश केले, असं प्रेशरने पाणी मारलं बाथरूममध्ये, त्याला असं स्लीपिंग पोझिशनमध्ये ठेवलं, कारण ह्या काड्या बऱ्याच लांब आहेत ना, तर असं पसरत ठेवलं आणि मग प्रेशरने पाणी मारलं. कर्टन, आता कर्टन बऱ्यापैकी जाड आहे, तर वाळले नाही आहेत अजून, तसे रात्री मी लावून देईल झोपण्याआधी. कुंडी पण त्या कोपऱ्यात होती, ती इकडे सरकवली. तिच्यामध्ये प्लांट्स आणायचे, माहीत नाही आता कधी आणणं होईल. आणि हे बघा, हे पेपरमध्ये आहे गुलाबाची फुलं, जे की मी रोजच्या देवांच्या गुलाबाची फक्त इथं ठेवते, झेंडूची वगैरे इतर तिकडे ठेवते. तर वातावरण असंच आहे मस्त, पावसाळी पावसाळीच वातावरण आहे. हे जे एसीच्या इथे ही जी असते, हिला काही स्पेसिफिक नाव असेल, जाळी मी माझ्या सरळ साध्या भाषेमध्ये म्हणेल, तर ती पूर्ण अशी काळी, खूप काळं झालं होतं बऱ्यापैकी. मी तिला ब्रश नाही केलं तरी पण अजून थोडंफार आहेच काळं काळं, पण केली मी बऱ्यापैकी क्लीन केली. म्हणजे ह्या एरियामध्ये जिथे वॉशिंग मशीन आहे किंवा हे झाडू, मॉप, बकेट वगैरे सगळं ठेवलेलं असतं, इथे सुद्धा मी वरून असं जाळं वगैरे झटकलं. आणि इथे तर मी रोज कपडा फिरवते, कारण मी असं वावरते ना तर बघते खूप लोकांच्या इथे खूप अशी धूळ असते साचलेली, मग ते मला वाटतं की किती खराब दिसतं, तर मी रोज इथे कपडा फिरवते. तिथे माझी कांदा लसूणची टोपली ठेवली आहे.
इथे एक बाथरूमला स्टोर रूमच केलेलं आहे, त्याच्यामुळे एकच बाथरूम आहे, तर ते सुद्धा मी आंघोळीच्या आधी एकदम वरपर्यंत टाईल वगैरे, टॅप, बकेट, सिंक सगळं एकदम घासणीने घासून घासून स्वच्छ धुतलं. इथे ना पाण्यामध्ये रेती फार आहे. इव्हन आजही मी प्लंबर बोलवले होते गेटवर फोन करून, तर ते पाण्याचं जे प्रेशर आहे ना ते सारखं सारखं कमी होऊन जातं. मग मी त्यांना विचारलं की हा प्रॉब्लेम सारखा का होतोय, तर ते बोलले मॅम पाण्यामध्ये डस्ट वगैरे त्याच्यामुळे होतं. आणि पाणी इतकं हार्ड आहे ना, तर जे मी बाहेर हॉलच्या बाहेर बाऊलमध्ये कासव ठेवलंय ते पण खूप असं हार्ड होऊन गेलं. बाऊल, कासव, देव्हाऱ्यामध्ये जे आहे ते, इव्हन बाथरूममधले बकेट, मग्गा, म्हणजे जे क्लीन करूनही निघत नाही बघा. बोरिंगचं पाणी खूप हार्ड वॉटर, तर खूपच हार्ड आहे, त्याच्यामुळे माझी बरीचशी भांडी इथं खराब झाली. तर चला आता मी ना पाणी वगैरे पिते शांत बसून जरा, आणि मग संध्याकाळचं आपलं दिवे वगैरे लावायचं आहे, आरत्या वगैरे करायच्या, कारण आज तर सकाळची पूजा मिस झाली. कारण आपल्याला असे कामं करायचे, एकदा आंघोळ केली की मग मी स्वच्छतेचे कामं नाही करू शकत, माझा तो प्रॉब्लेम आहे. म्हणून ज्या दिवशी मला घर क्लीन करायचं असतं त्या दिवशी देवांच्या आंघोळीला सुट्टी असते. तर आज माफी मागून घेईल मी भगवंताची, मग काय करणार आता त्याला. आणि चला आता संध्याकाळी मात्र मग मी शांततेत फुलं, आरत्या सगळं करते व्यवस्थित. आता पाणी पिते, खूप तहान लागली मला.